आज घेतली होती आईने आणि मी नाश्त्याची ऑर्डर आणि मस्तपैकी नाश्त्याची ऑर्डर आम्ही वेळेवर पोहोचून दिलेली आहे. ते म्हणतात ना, कष्ट करण्याची तयारी असली ना तर आपण कुठूनसुद्धा पैसे कमवू शकतो. फक्त कोणाचाही वाईट विचार करू नका, स्वामी तुम्हाला घरपोच काम मिळवून देतील. तर कष्टाची सुरुवात कधीही कुठूनही करता येते आणि कष्टाची कधीच लाज नसते. मी त्यासोबतच माझं सोशल मीडियाचं काम कधीच सोडत नसते. जरी मला मीडियाकडून पैसे येत असले तरी मी तयारी ठेवते, जर सोशल मीडिया बंद झाला तर आपल्याला पैसे कसे येतील, म्हणून मी साईड बिझनेस म्हणून व्यवसायसुद्धा करत असते. तर आज माझं मिशोचे काही शूट होते, काही हे होतं आणि प्रमोशनमध्ये माझी मुलगी मला खूप मदत करत आहे आणि लवकरच ती तिच्या शिक्षणाकडे म्हणजे हॉस्टेलला परत जाणार आहे आणि हा निर्णय का घेतला ते सुद्धा व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे.
Hello friends, welcome back to my channel.
फक्त मिरे वाळा लागतात अर्जंटमध्ये.
ह्या आमच्या दादी आहेत. हॅलो करा दादी.
Hello,
How are you म्हणा.
how are you?
आमची दादी मॉडेल आहे, मॉडेल म्हणजे नवीन जमान्याची आहे, बरोबर. दादी करत आहे पोहा. हे म्हणजे नाही रोज खायचंच काम आहे वाटते. कधी रोटगे करतात, कधी काय करतात, कधी काय करतात. जिंदगी खाने के लिए आहे ना. तर इथं आम्हाला आज आली होती नाश्त्याची ऑर्डर, म्हणून इथं सुरू आहे पोहा कर. चहा गाळ तो. इथं बघा दादी करत आहे पोहा.
स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. तर कसे आहे? होप्स तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर सगळ्यात पहिले व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मी सकाळी उठले आणि उठल्याबरोबर थोडीशी आईला मदत केली आणि आईने मस्तपैकी पोहा केला. हा इथं करत होतो ताकाचा मठ्ठा, त्याच्यासोबत पोहासोबत केली होती बरबटीची उसळ. आणि त्यांच्या माझी मैत्रीण आहे तिच्या घराचा स्लॅब होता आणि त्याच्यामुळे ती बोलली इतरांना ऑर्डर दिल्यापेक्षा मोहिनी तू माझी ऑर्डर घेशील का किंवा करून देशील का. मी म्हटलं ठीक आहे. मग आदल्या दिवशी तिने सर्व सामान वगैरे आणून दिलं होतं आणि इथं सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला माहिती आहे मी किचनमध्ये खूप कमी असते, आई आहे म्हणून. तर आई बोलली की मीच करणार आहे आणि याचे जे काही पैसे आहेत ते मी आईलाच देणार आहे, ते मी ठेवणार नाही आहे. तर आई बोलली मी करते. आणि माझ्या आईचं कसं आहे तुम्हाला सांगून देते की माझी आई जेव्हा स्वयंपाक खोलीत स्वयंपाक करते ना तेव्हा माझ्या आईला मध्ये मध्ये करणे कोणाचं आवडत नाही. ती बोलते एक तर तुम्ही स्वयंपाक करा, एक तर मी स्वयंपाक करते. त्याच्यामुळे मी आईला स्वयंपाक करू देत असते, ठीक आहे. तर इथं आईने गरमागरम मटकीची उसळ केली होती, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर चहासुद्धा केला होता, मठ्ठा केला होता आणि मठ्ठ्यासोबतच पोहासुद्धा केला होता, कारण त्यांच्या घराचा स्लॅब आहे. आणि कसं आहे, कष्ट करण्याची तयारी माणसाची नेहमी असावी. एक जर दरवाजा बंद झाला तर दुसरा दरवाजा उघडलाच पाहिजे असं मला वाटते. आज ना उद्या जर सोशल मीडिया बंद झालं, माझं प्रमोशन बंद झालं किंवा यूट्यूबकडून मला पैसे येणं बंद झालं तर मी माझ्या मुलांना माती तर खाऊ घालू शकत नाही ना. त्याच्यामुळे माझे कष्ट करण्याची तयारी असते आणि मला मिळेल ते काम मी करून देत असते. आता मी जरी यूट्यूबकडून पैसे कमावते, प्रमोशनचे पैसे कमावते, परंतु मला जर नाश्त्याची ऑर्डर आली तर मी ते सोडत नसते, मी ते घेतेच. आणि ही ऑर्डर मी आईला विचारूनच घेतली होती आणि आई म्हणजे राजी झाली होती करून द्यायला. त्याच्यामुळे मी आईला बोलली होती की तूच ऑर्डर कर, आम्ही जे मदत करायची आहे तुला करून देणार आहे, बाकी पैसे आईलाच देणार आहे. तर इथं आईने सर्व रेडी केली होतं आणि रेडी केल्यानंतर तुम्हाला सांगते की आई म्हणते मी रेडी करून देते, तू फक्त आता एका डब्यात हे पॅक करून दे. तर माझ्या मैत्रिणीचे मिस्टर खाली वाट बघत होते की आता येतील मग येतील, आता येतील नाश्ता करून आणून मग आणतील. तर इथं पोहा वगैरे सर्व तयार होता, तर भरून देण्याचं काम मी घेतलेलं आहे. तर इथं एका डब्यात मी मस्तपैकी ते हे होती तर ते भरून घेतली, म्हणजे मटकीची उसळ भरून घेतली, एका याच्यात मठ्ठा भरून घेतला आणि मठ्ठा भरल्यानंतर चहा आईला ठेवायला लावला आणि या डब्यात मी पोहे वगैरे भरून देत आहे. आणि खूप छान अशी टेस्ट झाली होती. त्यांना जेव्हा विचारलं तर ते पण सांगत होते की तुमच्या आईच्या हाताला एक नंबर चव आहे आणि आईच्या हाताला खरंच खूप म्हणजे खूप छान चव आहे. आईच्या हातात ते म्हणतो ना अन्नपूर्णा, तशी अन्नपूर्णा बसलेली आहे. त्याच्यामुळे मी याच्याचमुळे सोशल मीडियावरचं काम कमी आणि प्रमोशनचेच व्हिडिओ जास्त करत आहे. प्लस मी आता बिझनेस लावणार आहे लवकरात लवकर पुण्यामध्ये गेल्यानंतर. तो बिझनेस लावायची मी पूर्ण सेटिंग केलेली आहे, सर्व काही केलेले आहे. आणि स्वराला घरी आणल्यानंतर बघितलं तर तिचं मन कसं आता हॉस्टेलमध्ये रमतं, त्याच्यामुळं घरी आल्यानंतर ती व्यवस्थित जेवण वगैरे नाही करत आहे. इतकं वेळेवर जेवण केल्यानंतरसुद्धा तिला तिच्या मैत्रिणीची वगैरे आठवण येत आहे. त्याच्यामुळं ती बोलत आहे की मम्मा मी हॉस्टेलला जायला तयार आहे आणि तिच्या मनाविरुद्ध मी कधीच कोणतं काम करत नसते. तर त्याच्यामुळंच पुण्यामध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे पुण्यामध्येच सैनिकी स्कूल मी तिच्यासाठी बघितलेली आहे आणि आता त्याची एंट्रन्स एक्झाम पण आहे, म्हणजे 23 तारखेला तिची एंट्रन्स एक्झाम आहे. त्याच्यामुळं मला तिला तिथं घेऊन जायचं आहे. आता कसं आहे की हे जे तुम्ही व्हिडिओ पाहत आहे ना, हे मागच्या हप्त्याचे आहे आणि मिशोवर सध्या सेल चालू आहे ना, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ मागं पुढे होत आहे. हा व्हिडिओ मला वाटते 19 किंवा 20 तारखेचा असेल, जो की मी आज अपलोड करत आहे. ही ऑर्डर आम्हाला 19ला की 20ला आली होती. तर संपूर्ण ऑर्डर तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. सर्व डबे वगैरे पॅक केलेले आहे. डबे पॅक केल्यानंतर जे ज्यांची ऑर्डर होती त्यांचा मुलगा आणि ते आमची वाट बघत होते आणि चारही डबे घेऊन आम्ही खाली आलेलो होतो. एक मटकीच्या उसळचा, एक पोहाचा, एक मठ्ठ्याची कॅटली होती आणि चहा त्यांना आम्ही थर्मासमध्ये दिला होता. जो थर्मास मी माझ्या हॉटेलमध्ये यूज करत असते ना, त्याच थर्मासमध्ये त्यांना चहा वगैरे दिला होता. आणि धास्ती होती, भीती होती की बाबा नाश्ता कसा बनतो आणि कशा नाही. परंतु त्या ताईचा नंतर कॉल आला तेव्हा त्यांनी सांगितलं की नाश्ता एक नंबर झालेला आहे. तर हो, मी निर्णय घेतलेला होता की स्वराला मी हॉस्टेलमध्ये पाठवणार नाही, माझ्याच जवळ ठेवणार. परंतु कसं आहे, मी जर आता बिझनेस लावला तर तिच्याकडे थोडंसं दुर्लक्ष कमी होणार आणि तिच्याकडे लक्ष दिलं तर मग बिझनेसकडे दुर्लक्ष होणार. आणि तिलाच विचारलं तर तिला असं म्हणजे सैनिकी स्कूलला जायचं आहे. जर तिचा सैनिकी स्कूलला नंबर नाही लागला तर मी तिला बाकीचे क्लासेस लावणार आणि माझ्याजवळ ठेवणार, परंतु तळ्यात मळ्यात सध्या आमचं काम चालू आहे. हॉस्टेलला ठेवायचं की घरी ठेवायचं, हॉस्टेलला ठेवायचं की घरी ठेवायचं, आमचं असं सुरू आहे. आता जसं होणार तसं होणार आहे. आणि लवकरच आता म्हणजे याच महिन्यात आम्ही पुण्याला शिफ्ट होणार आहे. मी तिथं फ्लॅटसुद्धा बघून ठेवलेला आहे. माझा बिझनेस कुठं चालू करायचा आहे ते सुद्धा बघून ठेवलेलं आहे आणि बिझनेस कोणता स्टार्ट करायचा आहे ते सुद्धा बघून ठेवलेलं आहे. म्हणजे सर्व माझी तयारी झालेली आहे, फक्त आता मला जायचीच देर आहे. परंतु इथले काही 2-3 कामं माझे बाकी आहे, ते मला करायचे आहेत आणि निघायचे आहे. तर आता स्वयंपाक वगैरे म्हणजे नाश्ता वगैरे झालेला होता, त्यांनी त्यांचा नाश्ता घेऊन गेलेला आहे आणि मला चालता बोलता माझे व्हिडिओ शूट करावे लागतात. तर मला आता व्हिडिओ शूट होता क्लिनिंगचा, म्हणजे किचन क्लीनचा. ते एक स्प्रे आला होता, त्याच्यामुळे गॅस ओटा, शेगडी आणि मिक्सर म्हणा, नळ म्हणा, हे सर्व स्वच्छ होतात. तर मला त्याचा व्हिडिओ शूट करायचा होता, त्याच्यामुळं मी आईला बोलली की तू किचनमध्ये येऊ नको, मी 5 मिनिटात माझा व्हिडिओ शूट करून घेतो आणि क्लिनिंगही आटपून जाते. तर व्हिडिओ शूट करता करताच माझ्या गॅसची क्लिनिंगही झाली आणि माझंसुद्धा झालेलं आहे. आधी ओटा कसा होता आणि आता कसा आहे तुम्ही बघू शकता. आणि मिक्सरसुद्धा खूप छान पद्धतीने आणि साफ होतं, कितीही खराब असो, कितीही मसाल्याचे डाग असो, 5 मिनिटात निघतात. त्याच्यामुळे हा सुद्धा व्हिडिओ शूट करायचा होता, जो की मी शूट केलेले आहे. असं चालता बोलता आमचं शूटचं काम चालू असते. नंतर मी फ्रेश झाली, फ्रेश झाल्यानंतर पुन्हा
बनवलेला आहे ड्रेस, तो खूप खूप सुंदर आहे. तर ह्याची लिंक तुम्हाला भेटण्यासाठी पटकन काय मी तुझा पण ड्रेस चांगला आहे. तर आम्ही दोघींनी हा मिशोकडून घेतलेला आहे, कारण आम्ही फिरायला चाललो आणि सध्या तिचा ब्लॉकबस्टर सेल आहे. तर चला पटापट लिंक मागा आणि डायरेक्ट भेटणार आहे. पुढचं मी बोलतो चल.
तर हे 2 कॉटसेट आले, म्हणजे कॉटसेट म्हणतो जंपसूट आलेले होते. तर स्वरा बोलली मम्मी एक ड्रेस मी वेअर करते, एक तू ड्रेस वेअर कर. तर त्याच्यामुळं मग आम्ही दोघींनी एक एक ड्रेस वेअर केलेला आहे. बाकी तुम्हाला कोणाचा ड्रेस आवडलेला आहे ते नक्की सांगा. मला तो स्वराचा ड्रेस खूप आवडलेला आहे, कारण ते खूप सुंदर दिसत होती. तर अशा पद्धतीने आम्ही म्हणजे जेवण वगैरे केलं, सर्व कामं आटोपली आणि कामं आटोपल्यानंतर मग मी दुपारचे पुन्हा माझे व्हिडिओ शूट करत असते आणि कंटिन्यू मला मिशोचं काम असते, त्याच्यामुळे मी बाकीकडे काही दुर्लक्ष आता केलेलं आहे. आणि पुण्यातसुद्धा गेल्यानंतर माझं पार्ट टाईममध्ये हे काम चालणार आहे, मिशोचे व्हिडिओ वगैरे, आणि दिवसभर मी कॅन्टीन वगैरे चालवणार आहे. आणि खूप छान असा विचार केलेला आहे. आता बघू आता पुण्यामध्ये आपल्याला काय भेटतं आणि काय नाही, रिस्पॉन्स कसा भेटतो आणि कसं नाही. आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर माणसाला ते कष्ट पुढेच घेऊन जातात आणि आपण कधी कोणाचं वाईट केलं नाही, त्याच्यामुळे मला तरी एवढी गॅरंटी आहे की मला काहीच म्हणजे फरक पडणार नाही. तर त्याच्यानंतर त्या ड्रेसचा हे केलेला आहे मी, म्हणजे व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि त्याच्यानंतर इथं व्हिडिओ शूट करत आहे मी बॅगचा. ही बॅग पण आली होती, म्हणजे खूप साऱ्या वस्तू त्यांच्याकडूनच येत असतात. तर आता याचा पण व्हिडिओ शूट करायचा होता, तुम्ही बघू शकता. तर हा सुद्धा व्हिडिओ शूट केलेला आहे. असं होते. आणि व्हिडिओ शूट करताना, काम करताना जेवण होत नाही किंवा त्या कामाकडे जास्त लक्ष द्यावं लागतं. व्हिडिओ शूट करणे, व्हिडिओ एडिट करणे, व्हिडिओ पोस्ट करणे, असं त्यांचं रेग्युलर कामं चालू असतात. आणि खूप छान अशी बॅग आली होती. ह्या बॅगचा व्हिडिओ शूट केल्यानंतर लगेच मी नऊवारी वेअर केली आणि नऊवारीचा पण व्हिडिओ शूट करून घेतला, कारण आता गुढीपाडवा आहे, त्याच्यामुळे गुढीपाडव्यासाठी स्पेशल त्यांनी काही रांगोळी पाठवली होती.
त्यासोबतच बॅकग्राऊंडचं चादर पाठवलं होतं, ही नऊवारी पण पाठवली होती आणि खूप छान असा या नऊवारीला रिस्पॉन्ससुद्धा आलेला आहे. भरपूर लोकांनी खरेदी पण केलेली आहे. तर असं आहे, आपण जर कोणाचं वाईट केलं नाही तर आपलं कधीच वाईट होणार नाही. आणि मला खरंच खूप छान वाटते की मिशोसारख्या ब्रँडसोबत मी काम करत आहे. हे माझं म्हणजे भाग्यच समजा, काहीतरी चांगले पुण्य केले असणार तेव्हाच मला हे मिळालेलं आहे. तर नऊवारीचं शूट आटोपलेलं आहे. माझे शूट दिवसभर चालतात. सकाळी एक वेळा मी किचन वगैरे आवरून घेतलं की दुपारी मी मस्तपैकी व्हिडिओ शूट करत असते आणि व्हिडिओ शूट झाला की लगेच मी एडिट करून पोस्ट करत असते. कारण कसं आहे, मग मला वेळ भेटत नाही आणि रात्री 9-10 वाजेपर्यंत आम्हाला यांचे व्हिडिओ शूट करून टाकावे लागतात. डेलीला 5 ते 6 रील्स अपलोड करावे लागतात, असं त्यांचा क्रायटेरिया आहे. जो जेवढं जास्त रील्स अपलोड करणार त्याला तेवढं जास्त पेमेंट मिळते, म्हणजे तेवढा जास्त जास्त त्यांची ID grow होते. तर अशा पद्धतीने ते लोक सपोर्ट करतात.
नमस्कार, तर आता येणार आहे गुढीपाडवा, लगन सराई सर्व काही आणि आपल्याला नऊवारी प्रचंड आवडते. तर मिशोवर ब्लॉकबस्टर सेल आहे, जिथं मी ही नऊवारी घेतलेली आहे.
आता नऊवारी वेअर करा फक्त 5 मिनिटात. हे मिशोकडून 1123 रुपयाची मी नऊवारी घेतलेली आहे. ड्रेसप्रमाणे येते, फक्त वेअर करा, नाळा बांधा, तुमची नऊवारी तयार. विशेष म्हणजे पदरसुद्धा स्टिच केलेला आहे. खांद्यावर टाका, एक पिन लावा की तुमची नऊवारी रेडी. त्यासोबतच एका साईडने गोल्डन कलरच्या मस्तपैकी प्लेट्स दिलेल्या आहे, त्यामुळे नऊवारी उठून दिसणार आहे. आणि प्लेट्सवर एक एक मस्तपैकी मोती लावलेला आहे. त्यासोबतच नाळा लावला, चेन लावला की तुमची नऊवारी तयार, अजिबात सुटण्याची भीती नाही. कलर ऑप्शन, साईज भरपूर अवेलेबल आहे, तुम्ही घेऊ शकता. नऊवारी घेण्यासाठी फक्त PPDM price type करा, डायरेक्ट तुम्हाला लिंक भेटून जाणार. फेसबुकला बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये दिल्या जाणार, यूट्यूबला कम्युनिटीला शेअर केल्या जाणार. नक्कीच खरेदी करा. आणि एवढंच नाही, त्यांचे हॅशटॅग वगैरे सर्व आणि आपलं पेज वगैरे ते हँडल करतात, त्याच्यामुळे ॲटोमॅटिकली आपली IDसुद्धा ग्रो होते आणि असा खूप छान रिस्पॉन्स मला मिशोमुळे येत आहे. तर बाकी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, नाश्त्याची ऑर्डर कशी वाटली, हे बॅकग्राऊंड चादर कसं वाटलं आणि ही नऊवारी कशी वाटली नक्कीच सांगा. बाकी यांची तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मी कम्युनिटीला शेअर करीन, तिथून जाऊन तुम्ही क्लिक करू शकता किंवा माझ्या इन्स्टाच्या IDला जाऊन कॉमेंट PP वगैरे केलं की लगेच तुम्हाला ID भेटून जाणार. स्वराने ड्रेस वेअर केलेला होता, त्यामुळे व्हिडिओ पण काढले. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री.